नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आवळे पाहायला मिळतात. आवळा हे औषधी गुणांनी भरलेलं एक उत्तम असं फळ आहे की ज्याच्या सेवनामुळे आपल्या शरीरातील बरेचसे आजार दूर पळून जातात. तर या आवळ्यांचा वापर करून मोरावळा किंवा मुरंबा तुम्ही जर एकदाच बनवून ठेवला तर तो तुम्ही वर्षभर खाऊ शकता, मस्त एन्जॉय करू शकता. म्हणून आज आपण या आवळ्यांचा वापर करून मस्त असा गुलाबजामपेक्षाही रसरशीत, मऊ लुसलुशीत असा हा वर्षभर टिकणारा मोरावळा किंवा मुरंबा कसा बनवायचा हे बघणार आहोत. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे. साहित्याचं अचूक प्रमाण वापरून तुम्ही देखील अशा पद्धतीने हा मोरावळा बनवून तयार केला तर नक्कीच तुमचा मोरावळा देखील वर्षभर काय तर 2 वर्ष आरामात टिकेल. रेसिपी अतिशय सोपी आहे, शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात मोरावळा बनवतोय. त्यासाठी इथे बघा मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळ्यांना पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि कोरड्या कपड्याने पुसून चांगलं कोरडं करून घेतलेलं आहे. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आणि त्यासाठी इथे बघा मी कढईमध्ये अगोदरच 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता या कढईवरती आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि या चाळणीमध्ये आपल्याला आवळे वाफवण्याकरता अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. तर मी इथे कढईमध्ये आवळे वाफवून घेणार आहे. याऐवजी तुम्ही कुकरमध्ये देखील आवळे वाफवून घेतले तरी देखील चालतील. तर हे बघा सगळे आवळे मी चाळणीमध्ये वाफवण्याकरता ठेवून दिलेले आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि साधारण 15 मिनिटं आपल्याला मध्यम गॅसवरती आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा 15 मिनिटांनंतर आपले आवळे जे आहेत ते छान असे वाफवले गेलेले आहेत. याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि याच्या पाकळ्या तुम्ही बघू शकता थोड्याशा उलगडलेल्या आहेत. आवळ्यांचा रंग देखील हलकासा बदललेला आहे आणि आवळे वाफवल्यानंतर थोडेसे मऊसर देखील झालेले आहेत. तर अशा रीतीने आपले आवळे जे आहेत ते छान असे वाफलले गेलेले आहेत. तर आपले आवळे छान असे वाफलले गेलेले आहेत, त्यामुळे आपण ही चाळणी कढईवरून बाजूला काढून घेऊ आणि आवळ्यांना आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा उकडून घेतलेले आवळे मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता या आवळ्यांना आपल्याला एखाद्या कोरड्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने छान असं हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे मग यामध्ये शिल्लक राहिलेलं जास्तीचं पाणी नाहीसं होईल. असं आवळ्यांना पुसून घेतलं की म्हणजे मग आपला जो मोरावळा आहे तो वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतो, लवकर खराब होत नाही. आणि हे बघा सगळे आवळे मी कपड्याने पुसून छान असे कोरडे करून घेतलेले आहेत.
यानंतर इथे मी एक कढई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायची आहे अर्धा किलो साखर. तर अर्धा किलो आवळे घेतले होते. अर्धा किलो आवळ्यांसाठी इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही इथे गुळाचा वापर केला तरी देखील चालेल. तर आता या साखरेमध्ये आपल्याला हे जे आवळे आहेत ते अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. तर हे बघा, सगळे आवळे मी कढईमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता ही कढई आपल्याला ठेवायची आहे गॅसवरती आणि गॅस आपल्याला सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे, कारण अजून साखर वितळलेली नाहीये. तर फक्त आपल्याला साखर विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. याला एकदा आपण चमच्याने हलवून खालीवर करून घेऊ, म्हणजे साखर अगदी व्यवस्थित आणि पटकन विरघळली जाईल. तर हे बघा, 5 मिनिटांनंतर साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती साखरेला आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण शिजून घ्यायचं आहे. तर हे बघा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर साखर बऱ्यापैकी वितळलेली आहे, पण ती पूर्णपणे अजून वितळलेली नाही. तर आता या मिश्रणाला आपल्याला मध्यम गॅसवरती असंच अधूनमधून हलवत जवळपास 25 ते 30 मिनिटं चांगलं शिजू द्यायचं आहे. साखरेला पूर्णपणे वितळून या आवळ्यांना छान असं या मिश्रणात शिजून घेतलं की म्हणजे मग आपला जो मोरावळा आहे तो वर्षभर आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. हे मिश्रण शिजवून घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कढईवरती आपल्याला अजिबात झाकण ठेवायचं नाहीये, कारण जर का आपण यावरती झाकण ठेवलं तर झाकणाच्या खालच्या बाजूने पाण्याची वाफ तयार होते आणि हे पाणी या मोरावळ्यामध्ये किंवा या मिश्रणामध्ये पडू शकतं. त्यामुळे आपला जो मोरावळा आहे तो जास्त दिवस टिकणार नाही, लवकर खराब होईल. त्यामुळे हे मिश्रण शिजवून घेत असताना यावरती आपल्याला अजिबात झाकण ठेवायचं नाहीये. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि साखर पूर्णपणे वितळलेली आहे. या इथे तुम्ही बघू शकता आवळ्यांचा हलकासा रंग बदललेला आहे. आवळ्यांना वरच्या बाजूने पिवळसर असा लेअर आलेला आहे, पण अजून हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं नाही. आणखीन याला काही वेळ शिजू द्यावं लागेल. तर हे बघा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 30 ते 35 मिनिटं झालेली आहेत आणि हे मिश्रण मी छान असं शिजवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आवळ्याचा आणि या मिश्रणाचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. हलकासा तांबूस रंग आवळ्यांना आणि या मिश्रणाला आलेला आहे. म्हणजेच आपला हा जो मोरावळा आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित बनून तयार झालेलं आहे.
तर साखरेच्या पाकामध्ये आवळे व्यवस्थित शिजून घेतल्यामुळे आवळ्यांमध्ये साखरेचा पाक आतपर्यंत मुरलेला आहे. आता सुरुवातीला हे मिश्रण जरी तुम्हाला सैलसर किंवा पातळ वाटत असलं तरी देखील जेव्हा हे थंड होतं तेव्हा मोरावळ्यासाठी किंवा आवळ्यासाठी जितका पाक किंवा जितका रस्सा शिल्लक राहायला हवा तितकाच तो शिल्लक राहतो. तर हे बघा, मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपले जे आवळे आहेत ते छान असे साखरेच्या पाकामध्ये मुरलेले आहेत आणि तुम्ही याचा रंग देखील बघू शकता, अगदी गुलाबजामसारखा रंग या आवळ्यांना आलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये घालते एक चमचाभर सुंठ आणि विलायचीची पावडर. आता ही पावडर घातल्यानंतर ती यामध्ये मिक्स करून घेऊ. तर सुंठ विलायचीची पावडर घातल्यामुळे आपल्या मोरावळ्याची चव आणखीन वाढते, त्यामुळे ही पावडर आवर्जून घाला. तर अशा रीतीने अगदी गुलाबजामसारखा रसरशीत आणि मऊ लुसलुशीत असा आपला हा मोरावळा बनून तयार झालेला आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच एखाद्या कोरड्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये आपल्याला याला भरून ठेवायचं आहे, म्हणजे मग तो वर्षभर आरामात टिकतो, लवकर खराब होत नाही. तर असा हा मोरावळा तुम्ही एकदाच बनवून वर्षभर स्टोअर करून आरामात खाऊ शकता. आवळा खाण्याचे खूप सारे गुणकारी फायदे आहेत हे तर तुम्हाला माहीतच असेल, त्यामुळे नक्कीच आवळ्याच्या सीझनमध्ये अशा पद्धतीने मोरावळा बनवून ठेवायला नक्कीच काही हरकत नाही. तर हा मोरावळा पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवते, पाक जो आहे तो आवळ्यामध्ये पूर्णपणे आतपर्यंत मुरलेला आहे. मस्त गुलाबजामसारखा रसरशीत आणि मऊ लुसलुशीत असा हा आपला मोरावळा बनून तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, या आवळ्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, मस्त असं गुलाबजामसारखं टेक्स्चर या आवळ्यांना आलेलं आहे. मोरावळा पूर्णपणे थंड झाला की मग अशी एखादी कोरडी काचेची बरणी घ्यायची आणि या काचेच्या बरणीमध्ये मोरावळा भरून ठेवायचा, म्हणजे मग तो अजिबात खराब होत नाही, वर्षभर आरामात टिकतो, याला अजिबात बुरशी देखील लागत नाही. तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं साहित्याचं प्रमाण आणि पद्धत वापरून तुम्ही देखील असा हा वर्षभर टिकेल असा मोरावळा नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.